मलंगगडावरचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चांगलाच व्हायरल होतो. मलंगगडाशी संबंधित गेली अनेक वर्ष सुरू असलेला वाद याबाबत सर्वांनाच ठाऊक आहे. दुर्गाडी किल्ल्यावरही मजलिस ए मुशावरीन ट्रस्ट या इस्लामिक संघटनेने दावा करून किल्ला ताब्यात घेण्याची मागणी केली होती, परंतु हा दावा कल्याण दिवाणी न्यायालयाने फेटाळून लावला. तेव्हा मलंगगडालाही इस्लामिक जाचातून मुक्ती मिळावी अशा स्वरूपाच्या भावना व्यक्त होत होत्या. अशा वेळी अचानक मलंगगडावरचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्याने चर्चांना चांगलाच उधाण आलंय. नेमकं प्रकरण काय, मलंगगडावर त्यावेळी नेमकं काय घडलं, पाहूया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत आलेख चाळके. मलंगगडावर असलेले मंदिर हे बाबा मच्छिंद्रनाथांचे असल्याचे Hindu पक्षाचं म्हणणं आहे, तर दुसरीकडे तो हाजी मलंग यांचा दर्गा असल्याचा मुस्लिम पक्षाचा दावा आहे. गेले अनेक काळ यावरून वाद सुरू आहे. अशातच एक व्हिडिओ समोर आला, ज्यामध्ये Hindu युवक हातात भगवे ध्वज घेऊन जय श्रीरामाचा जयघोष करत आई भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे अशा घोषणाही देताना दिसत आहेत. त्यांच्या या जयघोषाने सारा मलंगगडाचा डोंगर जणू दणाणून सोडला होता. वास्तविक मलंगगडावर संपन्न झालेल्या माघ पौर्णिमेच्या पालखी उत्सवातला तो व्हिडिओ आहे. असा पालखी उत्सव दरवर्षी मलंगगडावर होत असतो. हजारोंच्या संख्येने भाविक या पालखी उत्सवाला येत असतात. यंदा देशभरातून भाविक मलंगगडावर पालखी सोहळ्यासाठी आले होते. संध्याकाळी 7 वाजायच्या सुमारास भाविक पायथ्यावरून गड चढायला सुरुवात करतात. त्यानंतर मच्छिंद्रनाथांच्या मंदिरात MahaAarti होते आणि मग खाली विसाव्यावर रात्री 12 वाजायच्या सुमारास येणाऱ्या पालखीचं दर्शन घेऊन भाविक पुन्हा गडाखाली येऊ लागतात. पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात हा संपूर्ण पालखी सोहळा संपन्न होतो. विशेष म्हणजे या पालखी सोहळ्यादरम्यान फिरवल्या जाणाऱ्या मशाल पाहण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी लोक मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसतात. पालखी निघण्यापूर्वी मलंगगडाच्या डोंगराला लागून असलेल्या तावली डोंगरावर मशाल पेटवल्या जातात. तुम्हाला हे ठाऊक आहे का की पालखी सोहळ्यात पालखी मिरवण्याचा मान हा कोळी बांधवांना असतो. तळोजा येथील कोळी बांधव दरवर्षी अगदी नित्यनियमाने पालखीला मिरवण्याचे काम करत असतात. तसेच पालखीच्या पुढे तांदळाच्या पिठाचे दिवे डोक्यावर घेऊन जाताना आपण पाहिले. ही परंपरा गेली कित्येक वर्ष ढोके गावाने जपली आहे. जर या व्हिडिओबाबत समाजकंटकांकडून कुठे खोटं पसरवलं जात असेल किंवा दोन गटात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न ते करत असतील तर त्यावर विश्वास ठेवू नका. हा व्हिडिओ आपल्या आप्तेष्टांपर्यंत नक्की पोहोचवा आणि व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.